तथागत सम्यक संबुद्धांनी धम्म सांगितला माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी. आणि हा धम्म सांगत असताना त्यांनी भरपूर प्रकारचे सुत्त सांगितले, भरपूर प्रकारचे धम्मपद गाथा, जातक गाथा यांची अट्टकथा सांगितली का आपल्या सगळ्यांच्या निब्बाणासाठी, आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी. आणि आज आपण या आजच्या आपल्या वर्षावासच्या सिरीजमध्ये एक फारच महत्वाचं सुत्त घेत आहोत, ते आहे मंगल सुत्त. या मंगल सुत्तामध्ये भगवान बुद्ध आपल्याला सांगतात अडतीस प्रकारचे मंगल धर्म आहे ज्याला करून तुमचं माझं देवता लोकांचं मंगल होईल. हे सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो, बऱ्याच वेळेस आपण हे परित्राणामध्ये यांचं आपण पठण करत असतो. भिक्षू संघ जेव्हा आपल्या घरी येतो, परित्राण करतो, तेव्हा आपण या ठिकाणी मंगलसूत्र ऐकत असतो. फार महत्वाचं सूत्र आहे, एकदम बेसिक सूत्र आहे. जर कोणाला स्वतःचं मंगल करून घ्यायचं असेल तर ह्या सुत्ताचं पठण किंवा या सुत्तामध्ये काय सांगितलंय ते फार महत्वपूर्ण ऐकून त्याला समजून घेणं फार महत्वाचं आहे आणि त्याच्यावर अवलंबन करणं फार महत्वाचं आहे, बुद्धांनी सांगितलंय. तर या सुत्ताबद्दल आपण बघूया. नमो बुद्धाय, जय भीम. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो धम्मसंघांच्या या परियत्ती क्लासमध्ये. आपण आता वर्षावासच्या या सिरीजमध्ये महत्वाच्या सुत्तांचा अभ्यास करत आहोत. आपण आतापर्यंत वर्षावास म्हणजे काय, उपोसथ म्हणजे काय, वर्षावासाचे काय फायदे असतात, उपोसथाचे काय फायदे असतात, पंचशील, अष्टशील हे कसं पालन करायचं, हे पालन केल्याने काय फायदा होतो, नाना प्रकारे आपण यांना बघितलं. काही व्हिडिओ मराठीमध्ये आहे, काही व्हिडिओ हिंदीमध्ये आहेत. त्यानंतर आपण मित्र कसा असावा हा पण एक व्हिडिओ बघितला, फ्रेंडशिप डे होता त्या निमित्ताने. आता आपण वर्षावासाच्या या महत्वाच्या काळामध्ये काही महत्वपूर्ण सूत्र जे एखाद्या उपासकाला, उपासिकेला खरं तर तोंडपाठ पाहिजे आणि माहितीच पाहिजे की ज्याच्यामुळे आपलं कल्याण होईल. आणि हे सूत्र जे आहेत, रतन सुत्त, मंगल सुत्त, मेत्ता सुत्त, हे वारंवार आपल्या कानावर पडलेले आहेत, म्हणून यांचा गाढा अभ्यास आपल्याला पाहिजे, किमान इतक्या मोजक्या सुत्तांचा तरी. तर याच ठिकाणी आपण मंगल सुत्त बघणार आहोत. अडतीस प्रकारचे मंगल धर्म या ठिकाणी बुद्धांनी सांगितलेले आहेत. कोणाला? मला, तुम्हाला आणि देवता लोकांना सुद्धा. बघूया या व्हिडिओमध्ये. तर एकदा होतं असं, एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्तियं विहरती जेतवने अनाथ पिंडिकस आरामे. आता दोन प्रश्न या ठिकाणी पडतात की सावत्तियं विहरती जेतवने, जेतवनामध्ये किंवा श्रावस्तीमध्ये बुद्धांनी एकूण किती उपोसथ केले हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघूया किती लोकांना माहिती आहे. आणि अनाथ पिंडिकाचं खरं नाव काय होतं? अनाथ पिंडिक तर त्याची उपमा होती, त्याला लोक अनाथ पिंडिकाच्या नावाने, तो खूप दान धर्म करत असे, अनाथांचा तो पिंडक होता, अनाथांचा तो नाथ होता, तो वारंवार खूप मोठ्या प्रमाणामध्ये दान धर्म करत होता, म्हणून त्याला अनाथ पिंडिक म्हटलं गेलंय. याचं खरं नाव काय ते सुद्धा सांगा. अथको अन्यतरा देवता अभिकंताय रत्तिया अभिकंतवर्णा केवल कप्पंग जेतवनंग ओभासेत्वा. आता होतं काय, नीट बघा काय होतं. अथको अय्यतरा देवता, कोणीतरी एक देवता येतो. कसा येतो? रात्रीचा वेळ असते, सकाळचा समजा की तो पहिला प्रहार असेल, त्यावेळेस तो येतो एकदम आकर्षितपणे, खूपच असा प्रकाश करून, ओभासेत्वा खूप मोठा प्रकाश करून त्याची एंट्री होते आणि पूर्ण के केवल कप्पंग जेतवनंग ओभासत्वा, पूर्ण जेतवनामध्ये एक लख प्रकाश असा उत्पन्न होतो. नंतर येन भगवा तेन उपसंकमे, जिथं बुद्ध असतात, भगवान असतात, त्यांच्या समोर येतो. उपसंकमित्वा भगवंतं अभिवादित्वा, जवळ येतो, भगवान बुद्धांना नम नमन करतो आणि एक मंतंग अठ्ठासी एका ठिकाणी उभा राहतो. एक मंतंग तिटाखोसा देवता भगवंतं गाथाय अज्जभासे, एका ठिकाणी उभा राहून आता तो देवता बुद्धांना आता विनंती करतोय. बघा आता हे खूप सारे फोटोज तुम्ही या ठिकाणी बघाल तर हे ए आयच्या माध्यमातून बनवलेले आहे, म्हणून ते एकदम ॲक्युरेट नाहीये, पण ह्या विषयाला धरून किंवा थोडाफार समजण्यासाठी थोडीफार मदत होईल म्हणून ते बनवण्यात आलेले आहे. ते पूर्णपणे सत्य नाहीये, फक्त एक त्या फोटोची थोडीशी मदत होईल म्हणून ते या ठिकाणी टाकलेले आहे. पुढे मग तो देवता आता बुद्धांना विचारतो, बघा काय विचारतो, बहुदेवा मनुष्याच मंगलानी अचिंतयु, की बहु खूप साऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या संख्येमध्ये जे देवता लोक आहेत आणि मनुष्य लोक आहेत, या दोघांच्या मंगलानी अचिंतयु, या दोघांच्या मंगलाचा विचार करत असताना, खूप चिंता करत असताना, आकांक्षमाना स्वत्तानं ब्रूहि मंगलंग उत्तमं, मंगलंग उत्तमं, मंगलंग उत्तमं, आकांक्षमाना, आम्ही याची आकांक्षा करतोय, विचार करतोय, खूप चिंतेमध्ये आहोत, कृपा करून तुम्ही सांगा, ब्रूहि तुम्ही सांगा की ह्या सगळ्यांचं मंगल कसं होईल, त्यांचं भलं कसं होईल, स्वतःनं यांचं मंगल कसं होईल, यांचं स्वतःनं यांचं भलं कसं होईल. या ठिकाणी तो देवता येतो आणि बुद्धांना विनंती करतो. मग बुद्ध काय उत्तर देतात? असेवनाच बालानं पंडितानंच सेवना पूजाच पूजनेयानं एतं मंगलम उत्तमं. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, असेवनाच बालानं. जर तुम्हाला प्रगती करायची असेल तर दोन गोष्टी कराव्या लागतील. एक, वाईट गोष्टींपासून दूर राहावं आणि चांगली गोष्ट करावी. सगळ्यात पहिले म्हणतात असेवनाचे बालानं. बाल म्हणजे मूर्ख व्यक्ती. मूर्ख व्यक्ती जो जो दुराचारी आहे, ज्याला पाप पुण्य कळत नाही, चांगलं वाईट कळत नाही, असा बाल व्यक्ती आहे, मूर्ख आहे. असेवना, त्याचे सेवन करू नका, त्या मित्रापासून दूर राहा. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मित्र कसा असावा, तर चार प्रकारचे एक मित्र सांगितले, जे मित्र नाहीये तुमचे दुश्मन आहेत, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. तसंच सगळ्यात पहिले तर तुमचे जे मूर्ख मित्र आहेत किंवा पापी मित्र आहेत त्यापासून तुम्ही दूर राहा. पन्नास टक्के तुमचं काम झालंय समजा. मग आता काय, पंडितांची सेवना, पंडित लोकांची तुम्ही सेवना करा, म्हणजे पंडितांच्या तुम्ही सहवासामध्ये या. आता कोण पंडित? तो शीलवान आहे, त्याला पाप पुण्य कळतं, त्याला कुशल अकुशल कळतं, जो चांगल्या प्रकारे शिलांचं पालन करत आहे, समाधीचा अभ्यास करत आहे, पय्या समजत आहे. आता सोप्या भाषेमध्ये म्हणायला गेलं की जो विहारामध्ये जातो, ज्याला बुद्ध धम्म माहिती आहे, ज्याचा बुद्ध धम्म संघामध्ये श्रद्धा आहे, विश्वास आहे, बाबासाहेबांनी आपल्याला धम्म सांगितलाय, तो धम्म समजून घ्यायची आपल्यामध्ये क्षमता असली पाहिजे, आपण शिकलो पाहिजे आणि त्याचा प्रसार प्रचार केला पाहिजे. असे व्यक्ती आताच्या काळामध्ये पंडित आहे, शेंडीवाले पंडित नाही, तर पंडित हुशार व्यक्ती, ज्याला पाप पुण्य कळतं, चांगलं वाईट कळतं, जो तुमचं भलं करू शकतो असा व्यक्ती. वाईट लोकांना सोडायचं आणि चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये यायचंय, भगवान सांगतात. पुढे पूजाच पूजनीयानं, जे व्यक्ती पूजा करण्याच्या लायकीचे आहेत, जे शीलवान आहेत, सदाचारी आहेत, भिक्षू भिक्षुणी संघ आहे, त्यांचं आचरण चांगलं आहे, अशा लोकांची पूजा करणे. एतंग मंगलम उत्तमं, हेच उत्तम मंगल आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे की चांगली कंपनी असणे फार महत्वाचं आहे, चांगला मित्रांचा सहवास असणं फार महत्वाचं आहे. असं म्हणतात की तुमची ओळख तुमच्या मित्रांपासून होते, तुमचे मित्र कशा प्रकारचे आहेत त्यावरून तुम्ही असतात, अशा प्रकारची एक म्हण आहे. आणि म्हणूनच बुद्ध म्हणतात की आधी तुमच्या मित्राला ओळखा, वाईट मित्रांना दूर करा. नंतर पुढे दुसऱ्या गाथेमध्ये बुद्ध म्हणतात पतिरूप देश वासोच पुब्बेच कत पुण्यता. पतिरूप देश वासोच, सगळ्यात महत्वाचं म्हणजे चांगल्या ठिकाणी निवास करणे, चांगल्या ठिकाणी राहणे. त्याचा अर्थ असा की आसपासमध्ये जी आपली कंपनी आहे, आपल्या शेजारी आहेत, ते चांगले आहेत का, शीलवान आहेत का, सदाचारी आहेत का, ठीक आहे. असे लोक तर नाही की ज्यांच्यामुळे आपलं पण नुकसान होऊ शकतं, बरोबर. विहारात जाणारे आहेत का, आपल्या घराशेजारी विहार आहे का, जवळच विहार आहेत का, पुण्यवान लोक, शीलवान लोक आपल्या आसपास राहतात का, कारण की त्याने पण आपल्या कुशल अकुशल कर्म करण्यामध्ये खूप फरक पडून जाईल, खूप मदत होईल जर चांगले लोक आपल्या आसपास राहत असतील तर. म्हणून पतिरूप देश वासोच खूप महत्वाचं आहे. नंतर पुब्बेचे कत पुण्यता, पुब्बेचे कत पुण्यता, पुब्बे म्हणजे मागच्या जन्मांमध्ये केलेलं पुण्यबळ तुमच्याकडे असलं पाहिजे आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आलेला आहात, हा पूर्ण व्हिडिओ बघाल, बुद्धांचा धम्म ऐकताय, तुम्ही मला ऐकत नाही, तुम्ही बुद्धांचा धम्म ऐकताय आणि बुद्धांचा धम्म ऐकण्याची तुमच्यामध्ये आवड आहे, श्रद्धा आहे आणि म्हणून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, म्हणून तुमच्याकडे खूप सारं पुण्य आहे. असं म्हणतात की बुद्धांचा धम्म कानावर पडणे हे खूप रेअर आहे. बुद्धांचा आधी तर बुद्ध होणं फार रेअर आहे, हे आपण पुढे बघूया. बुद्धांचा धम्म आता तुमच्या कानावर पडतोय या व्हिडिओच्या माध्यमातून, इतर खूप साऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून, भिक्षू संघाच्या माध्यमातून, विहाराच्या माध्यमातून तुमच्या कानावरती, माझ्या कानावरती बुद्धांचा धम्म पडतोय, आपण त्याला ऐकतोय, बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिलाय, खूप उपकार. म्हणून आपलं हे पुण्यबळ आहे, बरोबर. पुब्याची कत पुण्यता आपल्या सगळ्यांचं आहे, बरोबर. ठीक आहे. पुढे अत्त सम्मा पणिधीच, अत्त स्वतःला, सम्मा म्हणजे चांगल्या मार्ग, सम्मा सम्मा म्हणजे खूप परफेक्ट अशा मार्गावर पणिधीच, स्वतःला खूप चांगल्या मार्गावरती लावा. कसं लावायचं आहे? शील समाधी पय्याचा अभ्यास असला पाहिजे, शिलांचा अभ्यास असला पाहिजे, शील स्ट्रॉंग असलं पाहिजे, स्वतःला चांगल्या गोष्टीमध्ये लावा, अशा प्रकारे घेऊया. ठीक आहे, ही झाली दुसरी गाथा. पुढे आहे बाहु सच्चंच सिंपंच, खूप महत्वाचं आहे. विनयोच सुशिक्षितो. बाहु म्हणजे खूप साऱ्या प्रकारच्या सच्चंच विद्यांमध्ये, सिप्प शिल्पांमध्ये, विनयोमध्ये, एटिकेटमध्ये सुशिक्षितो. तुम्ही खूप सारे चांगल्या स्किल शिका, तुम्ही खूप साऱ्या विद्या शिका, डिग्रीज घ्या म्हणा किंवा नवीन नवीन गोष्टी शिका, तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचं स्किल डेव्हलप करा असं बुद्ध म्हणतात. ठीक आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही स्किल डेव्हलप करा. तुम्हाला हे सुद्धा आलं पाहिजे, हे सुद्धा आलं पाहिजे, त्याच्यामुळे त्यामध्ये तुम्ही पारंगत व्हा, एक्सेलन्स त्याच्यामध्ये घ्या. बुद्ध म्हणतात बाहु सच्चंच सिप्पंच विनयोच, एक चांगल्या प्रकारचं एटिकेट तुमच्यामध्ये असलं पाहिजे. सुभाषिताच या वाचा, एक सुभाषित सुत्त आहे ते आपण पुढे बघूया की तुमची जी वाचा आहे, बोलणं आहे, हे सुभाषित असलं पाहिजे. कसं? नेहमी खरं बोलायचं, प्रिय वचन बोलायचं, फालतू बडबड नाही करायची. आणि धम्मंगेव भासती, की तुमच्या तोंडून ज्ञान निघालं पाहिजे किंवा धम्म निघाला पाहिजे असंच बोलायचं. ठीक आहे, भिक्षू संघासाठी दोन प्रकारचे नियम असायचे. एक तुंडी भूय, की तुम्ही नेहमी शांत राहा, नाहीतर मग धर्मचर्चा करा, इतकंच. बुद्धांच्या काळामध्ये भिक्षू लोक फक्त हे दोनच गोष्टी करत असत, म्हणून त्यावेळेस बुद्धांच्या वेळेस खूप सारे अरहंत आपल्याला बघायला मिळायचे. ठीक आहे, बाहु सच्चंच सिपंच विनयोच सुशिक्षितो सुभाषिताच या वाचा एतंग मंगलम उत्तम. आता हे खूप महत्वाचं आहे तुमच्यासाठी, माझ्यासाठी, सगळ्यांसाठी. माता पितूच उपठानं पुत्र दारस्य संगहो. माता पितू जन्म दिलेल्या आई वडिलांची सेवा करणं, वयात आले असेल त्यांची सेवा करणं. पुत्र दारस्य संगहो, संसारिक माणूस आहोत, लग्न झालेलं असेल, बायको मुलं असेल, त्यांचा खूप चांगल्या प्रकारे सांभाळ करणं, सगळ्या गोष्टींनी त्यांना परिपूर्ण ठेवणं. अनाकुलाचे कम म्हणता. आता यांची आपल्याला आई वडिलांची सेवा करायची आहे, बायको मुलांना नीट सांभाळायचं आहे, मग कसं सांभाळणार? एक चांगला जर आपल्याला एक पैसा कमवण्याचं एक साधन असेल चांगलं, कसं असलं पाहिजे? अनाकुलाचे कम म्हणता, की जे तुमचं साधन आहे ते चुकीचं नसलं पाहिजे. वाईट गोष्टींमध्ये तुम्ही व्यवसाय, जॉब, नोकरी नाही केली पाहिजे. बुद्धांनी वाणिज्य सुत्त सांगितलंय, त्याच्यामध्ये बुद्ध म्हणतात की ह्या ह्या प्रकारचे चुकीचे व्यवसाय तुम्ही नाही केले पाहिजे. बघू आपण पुढे. अनाकुलाचे कम म्हणता एतंग मंगलम उत्तम, तरच तुमचं मंगल होऊ शकतं. बघा, आई वडिलांची सेवा करा, नंतर मुलाबाळांचा नीट सांभाळ करा आणि चुकीचा व्यवसाय करू नका, चुकीच्या कामांमध्ये जाऊ नका. एक चांगला व्हाईट कॉलर जॉब करा, चांगला जॉब करा किंवा चांगला व्यवसाय करा, खूप महत्वाचा आहे. दानांच धम्मचर्याच यातकानांच संगहो. दानांच धम्मचर्याच, दान द्यायचं, दानांच धम्मचर्याच, दान द्यायचं, शीलपालन करायचं, भावना करायची. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दहा प्रकारचे कुशल कर्म बघितले. हे कुशल कर्म आपल्याला आपल्या पारमी पूर्ण करण्यासाठी आणि पुण्य अर्जित करण्यासाठी फार महत्वाचं असतं. मागचा व्हिडिओ बघा, दहा प्रकारचे कुशल कर्म.
माझ्या काही विद्यार्थ्यांनी महिनाभराचं अधिष्ठान केलं होतं की आम्ही दहा प्रकारचे कुशल कर्म रोज करू. त्यांनी चार्ट बनवला होता, मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवला होता आणि व्हॉट्सअपमध्ये पण शेअर करणार आहे, केला आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं अधिष्ठान घेतलं पाहिजे दहा प्रकारचे कुशल कर्म करण्याचं. मदत पाहिजे असेल तर आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तिथे आपण अशा प्रकारचं अधिष्ठान आता घेणार आहोत. पुढे धम्मचर्याचं, तुम्ही धम्माचं आचरण करा. काय धम्माचं आचरण? सील समाधी पय्या याच्यामध्ये धम्म संपून जातो. पूर्ण धम्म याच्यामध्ये आहे. सील आहे, समाधी आहे आणि पय्या आहे. सील, पंचशील, अष्टशील, समाधीमध्ये येते आनापान आणि VIPASSANA येते पय्यामध्ये. हा धम्म आहे, याचं तुम्हाला पालन करायचंय, आचरण करायचंय. यातकानांच संघ हो, ज्ञातकानांच, नातेवाईकांचा संघ असला पाहिजे, नातेवाईकांचे चांगला संबंध असला पाहिजे, चांगला व्यवहार असला पाहिजे. पण जर नातेवाईकच पापी असतील तर हात जोडलेले बरे. शिलाचार असलेले लोक, सदाचारी असलेले लोक नेहमी तुम्हाला पुण्य कमवण्यासाठी प्रेरित करतील. जर अशी संगती नसेल तर सगळ्यात पहिली लाईन होती असे वनाचे बालनंग, ते इथे इम्प्लिमेंट करायचे आणि चांगल्या धार्मिक लोकांच्या सहवासामध्ये राहायचं. अनवज्जानी कम्मानी, आता अनवर्जित म्हणजे बुद्धांनी सांगितलेले जे पापकर्म आहेत त्यापासून दूर राहायचं. पंचशील तुटलं तर पाप भेटतं, पाप लागतं, अकुशल कर्म होतं, म्हणून पंचशीलाचं काटेकोरपणे पालन करायचं. जमेल तेव्हा अष्टशीलाचं पालन करायचं. ठीक आहे. अनवज्जानी कम्मानी, जे वाईट काम आहे, जे अकुशल कर्म आहे त्याला नाही करायचे. एतंग मंगलम उत्तमम, असं कराल तरच तुमचं मंगल होईल, बुद्ध सांगतात. पुढे भगवान सांगतात आरती विरती पापा मज्जपानाच संयमो अपमादोष धम्मेसु एतंग मंगलम उत्तमम. फार महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. आता बघा, जसं जसं एक एक लाईन आपण खाली येतोय ना, ती गोष्ट त्याची इंटेन्सिटी अजून वाढत जाते. थोडंसं अजून कठीण कठीण गोष्टी येतात किंवा जे फारच महत्वाचे आहेत, जे पूर्ण तुमचा बेस आहे, पूर्ण पाया आहे, अशा गोष्टी पुढे येतात. आरती विरती पापा, की मनापासून शरीरापासून सगळ्या प्रकारचे पाप कर्मांपासून तुम्ही दूर राहा. मद्यपानाच्या संयमो, मद्यपानपासून, ठीक आहे, याच्यापासून नक्कीच दूर राहा. सुरा मेरे मज्ज, पाचवं सील आहे, सगळ्या खाली येतं. हे शील तुटलं ना वरचे सगळे चारही शील तुटायचे खूप संभावना असतात. म्हणून सुरा मेरे मज्ज, सुरा मेरे मज्ज पमादठाना ही जी गाथा आहे, इथे तर मद्यपानाच्या संयम, एकदम दूर राहायचंय, हात जोडून दूर राहायचंय, अशा मित्रांपासून पण दूर राहायचंय. अपमादोच धम्मेसु, धम्मेसु धम्मेमध्ये, धर्मामध्ये म्हणजे धार्मिक कार्यामध्ये अपमादो, अप्रमाद करायचं नाही. विहारात जाण्यासाठी, धम्म ऐकण्यासाठी, धम्म श्रवण करण्यासाठी, शिलांचं पालन करण्यासाठी अजिबात आळस करू नये. आता हे खूपच महत्वाचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं दहा कुशल धर्मामध्ये अपचायन वैयावच्च होतं की गुरुजनांचा, मोठ्यांचा आदर करणे, सन्मान करणे, सेवा करणे. तसंच गारवोच निवातोच, ज्येष्ठ श्रेष्ठ लोक आहे, आपले कल्याण मित्र आहेत, भिक्षू भिक्षुणी संघ आहे, अशा लोकांचा गौरव करणे, त्यांची सेवा करणे, त्यांच्याबद्दल आदर ठेवणे. संतुष्टीच कतयुता, संतुष्टी नेहमी संतुष्ट असण्याचा प्रयत्न करणं, नेहमी संतुष्ट राहणे. आणि कतयुता, कतयुता म्हणजे खूपच कृतज्ञ राहणं, ग्रॅटिट्यूड राहणं. कोणी आपल्याला मदत केली त्याच्याबद्दल ग्रॅटिट्यूड दाखवणं, ते लक्षात ठेवणं. आणि इतरांचेही परोपकारी व्हा, इतरांनाही मदत करा, उपकारी व्हा, अशा प्रकारे. आणि सगळ्यात महत्वाचं जे तुम्ही आता सगळे करत आहात, कालेन धम्मसवनम, धम्मसवनम, की एक चांगला वेळ बघून किंवा वेळोवेळी तुम्ही धम्माचं श्रवण करा. भिक्षू संघापासून, भिक्षुणी संघापासून कुठूनही तुम्हाला धम्म भेटत असेल तो ऐका, श्रवण करा, त्याने तुम्हाला मोटिवेशन मिळतं. धम्म श्रवण करणं पण एक कुशल कम्मच आहे. धम्म श्रवण करत असताना आपलं मन प्रसन्न होतं, आपल्याला छान वाटतं, तिथेच पुण्य कमवलंय हे त्याचं पॅरामीटर आहे. असं म्हणतात की तुम्ही पुण्य कमवलं हे तुम्ही कसं ओळखाल? जेव्हा मनामध्ये एक हलकासा प्रकार एक आनंद उत्पन्न होतो, बरं वाटतं, छान वाटतं, मन खुश होतं आतल्या आत, तेव्हा तुम्ही पुण्य कमवलंय असं समजा. पुढे आहे बुद्ध म्हणतात खंतीच सोवचसता. खंती, खंती पारमी आहे, सहनशील होणं, सहनशील व्हायचंय आपल्याला, सोवचसता, ठीक आहे. आणि विनयशील राहणं, सहनशील व्हायचंय, आज्ञाकारी व्हायचंय. खंतीच सोवचसता समणानंच दस्तन, जे श्रमण लोक आहेत, भिक्षू संघ आहे, भिक्षुणी संघ आहे, शीलवान आहे, जे त्यांच्या दशशीलांचं पालन करतायत, विनयपिटकाचं खूप चांगल्या प्रकारे पालन करतायत, शीलवान भंते लोक आहेत, सदाचारी भंते लोक आहेत, त्यांचं तुम्हाला आता दर्शन घ्यायचं आहे. आणि फार महत्वाचं, कालेन धम्मसाकच्छा. एक धम्मश्रवण झालं, आता धम्मसाकच्छा. धम्मसाकच्छा म्हणजे काय? धम्म चर्चा करणे. तुम्हाला खूप सारे डाऊट्स असतील, तुम्ही भिक्षू संघाला विचाराल, एखाद्या उपासकाला विचाराल, एखाद्या तुमच्या कल्याण मित्राला विचाराल, किंवा इथे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचाराल, मग आपण त्याच्यावर डिस्कस करूया, चर्चा करूया, तुमच्या शंका असतील ते आपण निवारण करूया, अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न करूया बुद्धांचा धम्म. त्याला कालेन धम्मसाकच्छा, धम्मसाकच्छा म्हटलेलं आहे. आणि अशा केल्याने तुमचं मंगल होईल, तुमचं कल्याण होईल असं बुद्ध म्हणतात. आता हे अजून फार महत्वाचं, तपोच ब्रह्मचर्यांचम, तप करणे, परिश्रम करायचे. तप कसलं तप करायचंय? एक तर समाधी करायची, चित्ताला खूप कठीण पद्धतीने, खूप चांगल्या पद्धतीने ते वशमध्ये करायचंय, समाधी करायची आहे, मग VIPASSANA करायची आहे. नंतर ब्रह्मचर्यांचम कामे सुमिच्छाचारा वीरमणी, हे झालं पंचशिलामध्ये. आणि विवाहित असाल आणि अष्टशील घेतलंय तर अब्रह्मचर्या वीरमणी, याचे खूप फायदे आहेत. म्हणून तपोच ब्रह्मचर्यांचम अर्य सच्चान दस्तनं, जे आर्य सत्य आहेत, किती आर्य सत्य कोणते कोणते सांगा बरं कमेंटमध्ये. त्यांचं दर्शन घ्यायचंय. दर्शन म्हणजे काय? पाठ नाही करायचंय, तुम्हाला पाठ आहे, मला पाठ आहेत, पूर्ण पाठ आहेत. कुठे कुठे आले तुम्ही ते पण सांगा, या सुत्तामध्ये आले, या सुत्तामध्ये आले, या सुत्तामध्ये. पण हे रट्टा मारणं खरं तर त्या चार आर्य सत्यांना समजणं असं नाहीये, तर त्याचा साक्षात्कार करायचा आहे. कसा? तपो तप करून, तप करून VIPASSANA आनापान साधना केल्यानंतर जेव्हा ते आपल्या स्वतःच्या अनुभवातनं कळेल, चार आर्य सत्याचं दर्शन करायचं आहे, त्याचा अनुभव घ्यायचा आहे. मग निब्बाण सच्ची क्रियाच, निब्बाणाचा साक्षात्कार करायचा आहे. दहा पारमितांचा संचय करून त्याच्यानंतर दहा संयोजन पूर्णपणे नष्ट करून निब्बाणाची डुबकी लागेल. सोतापन्न, सकदागामी, अनागामी आणि नंतर अरहंत. निब्बाणस निब्बाण सच्ची क्रियाच एतंग मंगलम उत्तमं, तरच तुमचं मंगल होईल. बघा, असे वनाचे बालानंपासून बुद्ध डायरेक्ट निब्बाणापर्यंत घेऊन आले. कसं हळूहळू हळूहळू एक एक स्टेप बुद्ध आपल्याला सांगत गेले. फार महत्वाचं आहे समजणं. आता ही गाथा फार महत्वाची आहे, इथे पूर्ण सार येऊन जातो. फुट्ठस्स लोकधम्मेही, फुट्ठस्स लोकधम्मेही, लोकधम्म जे आहेत ना त्यांचा स्पर्श होणे, फुट्ठस्स स्पर्श होणे. कसा? लोकधम्म किती आहे? आठ प्रकारचे आहेत. ठीक आहे, आठ प्रकारचे कुशल धम्म आहेत. आठ प्रकारचे कुशल धम्म आहेत. लाभ, लाभ होतो, अलाभ होतो, लॉस होतो, प्रॉफिट होतो, लॉस होतो, सक्सेस मिळतं, फेल्युअर येतं. ठीक आहे, नंतर प्रशंसा होते, लोक वावा करतात, लोक निंदा करतात. आणि सगळ्यात महत्वाचं सुख आहे, खूप सुख आहे. नंतर कालांतराने दुःख पण येतं. हे आठ प्रकारच्या गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात, वेळोवेळी येत असतात. आणि त्याने काय होतं माहिती आहे, आपलं चित्त जेव्हा आनंदी असतो तेव्हा खूप उसळलेलं असतं, खूप प्रसन्न असतं, वा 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 वा, खूप एन्जॉय करत असतं. काही दुःख आलं, निंदा झाली, काही लॉस झाला, दुःख झालं, परत थोडं मन एकदम, आणि मग खूप दुःख होतं, खूप आपण कृदंत करत असतो, खूप प्रकारची यातना वेदना स्वतःवरती करून घेत असतो. अशा प्रकारचे हे आठ, चार सुखवाले, चार दुःखवाले, अशा प्रकारचे हे आठ लोकधम्मे आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला याचा स्पर्श होतो तेव्हा बघा, चित्तंग यस्तन कंपती, ज्याचं चित्त शेक होत नाही, हलत नाही, कंपत नाही, कंपन पावत नाही, जो स्ट्रॉंग असतो तोच व्यक्ती असोकं विरजं खेमं, असोकं विरजं खेमं एतंग एतंग मंगलंग उत्तमं. असोकं, जो असोकं आहे, जो शोकामध्ये नाहीये, स्ट्रॉंग, दुःख आलं तरी पण खूप शांत आहे, त्याने स्वतःला सावरलेलं आहे. विरजंग, कुठल्या गोष्टीमध्ये तो अटॅच नाहीये. खेमंग, शांत आहे, खंत आहे, खंतीमध्ये आहे, निशोक आहे, निर्मळ आहे आणि निर्भय आहे. अशा प्रकारे असं जर तुम्ही असाल तरच तुमचं मंगल होईल. या ठिकाणी बुद्ध सांगतात. एता दिसानी कतमानंग, आणि ते एता दिसाने, बाबा बघा, आता आतापर्यंत मी असं सांगितलं ना, एता दिसानी कतमाना, जर असं करून असं जर तुम्ही केलं तर सब्बथंग पराजिता, तुम्ही कुठेही केलात तरी तुमचं हार होणार नाही, तुम्ही नेहमी विजयी भव राहाल, नेहमी जिंकत राहाल, यशस्वी राहाल. अशा प्रकारे बुद्ध सांगतात. आणि सब्बत्त सोंतिंग गच्छन्तिंग तंग तेस मंगलम उत्तमं, आणि तुम्ही जिथे पण जाल तिथे तुमचं भलंच होणार आहे. मग मंगल होणार आहे, अशा प्रकारे बुद्ध सांगतात. या ठिकाणी आपण मंगल सुत्त बघितलं. खूप महत्वाचे काही हे सुत्त आहेत जे दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला माहिती असले पाहिजे, पाठ असले पाहिजे आणि हे ऐकून याला समजून याच्यावर इम्प्लिमेंट केलं पाहिजे, याचा अवलंबन केला पाहिजे. बुद्धांचा धम्म समजायला फार सोपा आहे, फक्त थोडीशी मेहनत लागेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून खूप सारे सुत्त येणार आहेत ज्याच्यावरती आपण अभ्यास करणार आहोत. जमलं कधी तर आपण लाईव्ह लेक्चर सुद्धा घेणार आहोत. तुम्ही आमचा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता खूप सारा सुत्तांचा अभ्यास करण्यासाठी, पालीचा ग्रामर शिकण्यासाठी. त्याचबरोबर हे सुत्त सांगत असताना जर माझ्याकडनं अजाणता काही चुकीचा अर्थ निघाला असेल, सांगितला गेला असेल तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. एक कल्याण मित्र म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही इतरांचे कल्याण मित्र व्हा, त्यांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांचाही मंगल होऊ द्या, सगळ्यांचं मंगल होऊ द्या. धम्म सांगत असताना जे काही पुण्य मी कमवलं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करतो. तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो, सगळ्यांचं कल्याण हो. साधू साधू साधू.